अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, दत्त जयंतीचा सप्ताह सुरू झालेला आहे. दत्त जयंती अगदी जवळ आलेली आहे. तर जे दत्त भक्त आहेत तर त्यांना औदुंबराच्या झाडाचं काय महत्त्व आहे, औदुंबराचं वृक्ष म्हणजे काय हे नक्कीच त्यांना माहिती असेल. तर बघा, औदुंबराचं जे वृक्ष आहे तर ते आपल्याला आपण त्याला उंबराचंही वृक्ष म्हणत असतो. तर औदुंबराच्या हे वृक्ष जे आहे तर ते एकवीस गुणांनी भरलेलं असं वृक्ष आहे. त्याचबरोबर म्हणजे दत्त महाराजांचं ते निवासस्थान आहे. तर कधी कधी होतं म्हणजे आपल्या घराच्या आजूबाजूला हे औदुंबराचं हे छोटं रोपटं येत असतं बघा. तर ते काय संकेत असतो त्याचा त्याचा असं संकेत असतो की म्हणजे आपल्या पहिल्या अगोदरच्या पिढीने हे कुठेतरी जी महाराजांची सेवा केलेली आहे त्या महाराजांच्या सेवेमध्ये खंड पडलेला आहे, त्यामुळे आता परत गरज आहे आपल्याला सेवा करण्याची. त्यामुळे आपल्याला ह्या आपल्या घराजवळ हे औदुंबराचं वृक्ष आला असेल, छोटं रोपटं आले आलेलं असेल तर ते जिथे का म्हणजे ज्या ठिकाणी ते रोपटं आलेलं आहे तिथे व्यवस्थित त्याला वाढण्यासाठी जागा असेल तर नक्कीच तिथे आपण ते झाड वाढवू शकतो. त्याला पाणी वगैरे घालायचं आहे, त्याची सेवा करायची आहे. पण त्या म्हणजे ती व्यवस्थित जागा जागेत ते आलेलं नसेल, म्हणजे त्या त्याची वाढ होण्यासाठी व्यवस्थित जागा त्याला भेटणार नसेल तर ते रोप आपल्याला काढायचं आहे आणि ते इकडे तिकडे कुठेही फेकून देऊ नका. तर ते रोप व्यवस्थित म्हणजे ज्या ठिकाणी ते व्यवस्थित वाढू शकेल अशा ठिकाणी आपल्याला हे रोप लावायचं आहे. आणि बघा, जिथे औदुंबराचं वृक्ष येतं तर तिथे म्हणजे जमिनीच्या खाली तिथे पाण्याच्या साठ्याचा सुद्धा तो ते संकेत देत असतं. म्हणजे त्या ठिकाणी पाण्याचा साठा हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतो. तर बघा, औदुंबराचे जे फांद्या असतात म्हणजे सुकलेल्या ज्या फांद्या असतात किंवा काड्या असतात तर त्या त्यांना आपण समिधा असं म्हणतात. तर त्या समिधा आपल्याला होम हवन यामध्ये त्या समिधा ह्या वापरल्या जात असतात. मोस्टली बघा, कोणत्याही झाडाला फळ येण्यापूर्वी त्याला फूल लागतं, त्याच्यानंतर फळ त्या फळामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. पण हे औदुंबराचं जे वृक्ष आहे तर तुम्ही त्याला डायरेक्ट फळच बघितलेले असतील. असे खूप क्वचित लोक आहेत ज्यांनी हे औदुंबराचं फूल बघितलेलं आहे. म्हणजे हे जे ज्यांनी हे औदुंबराचं फूल बघितलेलं आहे तर ते नशीबवान लोक आहेत. खूप कमी लोकांना औदुंबराच्या वृक्षाचं हे फूल दिसतं. तर आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना माहितीच आहे की एकोणीसाव्या अध्यायामध्ये म्हणजे या औदुंबर वृक्षाचं जे महत्त्व आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी ह्या आपल्या दत्त महाराजांचा वास असतो, सूक्ष्म रूपामध्ये दत्त महाराजांचा वास असतो असं का म्हणतात, त्यामागे एक कथा आहे, ती कथा कोणती आहे ते बघूया. तर बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती असेल की भगवान विष्णूंनी नरसिंहाचं रूप धारण करून त्यांच्या भक्ताचं प्रल्हादाचं रक्षण केलं होतं आणि हिरण्यकश्यपचा वध त्यांनी केलेला होता. तर हे भगवान विष्णू हे नरसिंहाच्या रूपात जेव्हा म्हणजे एका खांबातून ते प्रकट झालेले होते आणि त्यांनी न हिरण्यकश्यपचा वध केलेला होता. तर त्यांनी जेव्हा त्यांनी वध केला त्यांनी त्यांच्या नखांनी हिरण्यकश्यपचं जे फोट पोट फाडलेलं होतं त्यावेळेस म्हणजे हिरण्यकश्यपच्या पोटामध्ये जे विष होतं तर ते विष म्हणजे नरसिंहांच्या नखांना ते विष लागलेलं होतं. त्या त्यामुळे ते त्यांची नखांना खूप दाह होत होता, खूप त्रास होत होता. त्यावेळेस म्हणजे लक्ष्मी मातेने म्हणजे जवळ असलेल्या औदुंबराची ही फळं आणलेली होती आणि जी ती फळं आहेत ते नरसिंहांच्या नखामध्ये त्यांनी ती फळं रोवली होती. त्यामुळे त्रास होत होता त्या नखांना, तो कमी झाला. त्यामुळे भगवान विष्णूंनी लक्ष्मी मातेला ही म्हणजे लक्ष्मी मातेला आशीर्वाद दिला. त्याचबरोबर त्यांनी म्हणजे औदुंबर वृक्षाला सुद्धा आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपण जर भग म्हणजे औदुंबर वृक्षाची ही जर सेवा सेवा केली, आपण मनोभावे सेवा केली तर आपल्याला लक्ष्मी विष्णूंचाही आशीर्वाद आपल्याला लाभतो. नरसिंहांनी काय केलं, भक्त प्रल्हादला त्यांनी ज्याची जी गादी होती त्याच्यावर त्यांना भक्त प्रल्हादला त्यांनी बसवलं. त्यानंतर भक्त प्रल्हाद हे म्हणजे न नरसिंह त्या ज्या खांबातून प्रकट झालेले होतं त्या खांबाच्या खालीच नरसिंह हे बसायला लागले. तिथेच त्यांची काही तपश्चर्या असू द्या, काही सेवा असू द्या देवाची, तिथेच त्या तिथेच बसून ते करायचे. आणि ज्या ठिकाणी हा खांब दुभंगलेला होता त्या त्या ठिकाणावरून एक वृक्ष यायला लागलं. तर ते वृक्ष म्हणजेच औदुंबर औदुंबराचं वृक्ष आहे. तर जेव्हा प्रल्हाद हे सेवा करत होते त्या झाडाखाली बसून, तर तेव्हा साक्षात दत्त महाराज हे प्रसन्न झाले. तर दत्त महाराजांनी प्रल्हादला एक व वरदान दिलं. त्यांनी त्यांना असं वरदान दिलं की कलियुगात यथावेश घेऊन दीनजनांचा उद्धार करशील असा वरदान त्यांनी भक्त प्रल्हादला दिला. त्याच वेळेस जे औदुंबराचं वृक्ष होतं तेव्हा औदुंबराच्या वृक्षातून एक मानव रूपी त्यांनी व्र रूप धारण केलं आणि ते दत्त महाराजांच्या करकमलांना त्यांनी स्पर्श केला आणि त्यांनी तो औदुंबर जो वृक्ष आहे तो दत्त महाराजांना म्हणाला की महाराज मलाही तुम्ही काहीतरी वरदान द्या, तुमचा आशीर्वाद मला काहीतरी द्या. त्यावेळी दत्त महाराजांनी त्यांना वरदान दिला की मी तुझ्या मुळाशी कायम सूक्ष्म स्वरूपामध्ये तुझ्या मुळाशी मी कायम राहीन. तसंच नरसिंहानी त्या खांबातून प्रकट झालेले होते, त्यामुळे तिथे औदुंबर वृक्ष आलेलं होतं. त्यामुळे पुढे दत्त महाराजांनी हाही वरदान दिला की मी या या खांबातून नरसिंह प्रकट झालेले होते, त्यामुळे मी नृसिंह सरस्वते या नावाने कलियुगात अवतार घेईन, असं वचन हे दत्त महाराजांनी औदुंबर वृक्षाला दिलेलं होतं. त्यामुळेच म्हणजे असं म्हणतात की दत्त महाराजांचा सूक्ष्म रूपामध्ये वास हा औदुंबर वृक्षामध्ये असतो, त्यांच्या मुळाशी असतो. तर या औदुंबर वृक्षाला कल्पवृक्ष असं म्हणतात. कल्पवृक्ष म्हणजे काय? आपण इच्छा मागतो तर ती इच्छा पूर्ण करणारा असा कल्पवृक्ष आहे. आपण या वृक्षाची मनोभावे सेवा केली तर आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला मिळतं. तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलेलं असाल बघा, म्हणजे दत्त महाराजांचं मंदिर असू द्या, श्रीपाद वल्लभांचं मंदिर असू द्या, नृसिंह सरस्वती यांचं मंदिर असू द्या किंवा श्री स्वामी समर्थांचं मंदिर असू द्या, केंद्र असू द्या, त्या ठिकाणी हे औदुंबराचं वृक्ष असतं म्हणजे असतंच. तर के आता तुम्ही गाणगापूरमध्ये जावा, तिथे सुद्धा तुम्हाला म्हणजे औदुंबराचं वृक्ष दिसेल. अक्कलकोटमध्ये सुद्धा तुम्हाला औदुंबराचं वृक्ष दिसेल. तसंच पिठापूरमध्ये सुद्धा औदुंबराचं वृक्ष तुम्हाला दिसतं. तर या सगळ्यांचा वास हा औदुंबराच्या मुळाशी आहे. तर आपण या औदुंबर वृक्षाची मनोभावे सेवा केली तर आपले जे जन्मोजन्मीचे जे पाप आहे ते दूर व्हायला मदत होते. आणि या औदुंबराच्या म्हणजे जी सावली असते वृक्षाची, त्या सावलीमध्ये आपण म्हणजे जप केला, कोणतीही सेवा केली तर त्या सेवेचं पुण्य आपल्याला अनंत कोटीने जास्त मिळत असतं. त्याचबरोबर बघा, ह्या वृक्षाच्या खा म्हणजे सावलीमध्ये, छायेमध्ये आपण जर पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने आपण स्नान केलं तर आपल्याला भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य सुद्धा मिळत असतं.
तसंच आपण एका ब्राह्मणाला जीव या वृक्षाच्या खाली बसून घातलं तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना जीव घातल्याचं पुण्य सुद्धा आपल्याला मिळतं. आपल्याला या म्हणजे वृक्षाची सेवा करायची आहे तर सेवा म्हणजे काय नेमकं, तर आपल्याला औदुंबराच्या झाडाला त्यांना पाणी जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे अष्टगंध लावायचा आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, म्हणजे शक्य असेल तर तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपण जर एक लाख प्रदक्षिणा हे औदुंबराच्या वृक्षाला घातल्या तर म्हणजे कुष्ठरोगासारखे जे भयंकर रोग आहेत ते सुद्धा बरे होण्यास मदत होते. तर आपल्याला या वृक्षा म्हणजे आपण जेव्हा प्रदक्षिणा घालतो तर आपण संकल्पयुक्त प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सुद्धा पूर्ण होण्यास मदत होते. आणि आपण कंटिन्यू औदुंबराची सेवा केलो म्हणजे सलग आपण औदुंबराची सेवा केलो तर आपल्या मन हे स्थिर होतं, मन मनाला शांती भेटते आणि आपली एकाग्रची एकाग्रता ही खूप वाढते. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक प्रगती आपल्या आयुष्यामध्ये ही घडून येत असते. बघा, आपण हे संकल्पयुक्त आपल्याला सेवा करता येतात. तुम आपण आता किती प्रदक्षिणा घालू शकतो या वृक्षाला, तर आपण अकरा घालू शकतो, एकवीस घालू शकतो, एकावन्न घालू शकतो, एकशे आठ घालू शकतो, एक हजार आठ ही प्रदक्षिणा आपण या वृक्षाला घालू शकतो. म्हणजे संसारिक असू द्या, कोणत्याही शैक्षणिक असू द्या, ज्या काही समस्या आहेत, संतान प्राप्ती होत नाही, कोणत्याही समस्या असू द्या, तर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्याला ठरवायचं आहे किती दिवसामध्ये आपल्याला किती रोज प्रदक्षिणा घालायच्या आहेत, त्या ठरवून आपण प्रदक्षिणा घालू शकतो आणि आपली इच्छापूर्ती करू शकतो. प्रदक्षिणा घालताना बघा आपल्याला म्हणजे आता एकशे आठ आपण ठरवलं असाल, संकल्प केला असेल तर आपल्याला एकशे आठ घालायचे आहेत म्हणून आपण अगदी लवकर लवकर घालण्याचा प्रयत्न करतो, तर तसं आपल्याला करायचं नाही. जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तर आपल्याला मंद गतीने प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि बघा म्हणजे आता करणी बाधा असू द्या, काळे जादू वगैरे असतात, त्या सुद्धा जादू वगैरे या पण प्रदक्षिणा आपण घातलो, औदुंबराची या वृक्षाची आपण सेवा केलो तर त्या बाधे जी करणी बाधा आहे त्याच्यामधून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. ते सुद्धा आपल्या म्हणजे काहीही त्याचा परिणाम आपल्यावर घडत नसतो. तर औदुंबराची या वृक्षाची प्रदक्ष सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे. प्रदक्षिणा घालताना म्हणजे आपण आता कोणी ओळखीचं भेटलं तर आपण कधी कधी बोलतोही, बोलत बोलत आपल्या प्रदक्षिणा घालणं चालू असतं, तर असं आपल्याला करायचं नाही. आपल्याला जप करत करतच मंद गतीने आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे.
तर आणि आपली जी इच्छा आहे ती आपली इच्छा नक्कीच औदुंबराच्या सेवेने आपली इच्छा ही पूर्ण होणार आहे. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.